सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल आपण गेलो होतो महाबळेश्वरला आणि तुम्ही पाहिलं तर आपल्या आत्याच्या कार्यासाठी गेलो होतो. आणि मग तिथे काय नंतर मग पोहोचलो तर जास्त काही शूट नाही केलं तिकडचं आपण काल, कारण गेलो परत आपल्याला जायचंच आहे महाबळेश्वरला जत्रेसाठी, तेव्हा बघू. आणि मग नंतर येता येता बघितलं तर नंतर खूप अंधार झाला. नंतर मग येताना इथे मामीकडे बारशाला पण गेलो होतो आणि मग तिथनं येऊन डायरेक्ट झोपलो, कारण दिवसभर झोपलो नव्हतो, दिवसभर हे होतं. समीक्षा पण दमली होती, आम्ही सगळेच दमलो होतो. आलो झोपलो डायरेक्ट आणि ते आता सकाळी उठलो आहे, फ्रेश झालो. आता समीक्षाने जेवण पण केलं, आमचा चहा पण झाला, जेवण केलं. नंतर बोलले आता आपण गवताला लागलो. बघा इकडे गवत काढायला पण सुरुवात झाली आहे, कारण आपली कामं तशीच पेंडिंग राहतील. तर त्यापेक्षा मग आपण गवत काढू आणि जर आता एक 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 सगळं उरकत नाही होत, जेवढं उरकता येईल तेवढं उरकू आणि नंतर हे करू. तर चला, आज आपण टार्गेट धरला आहे हे थोडंसं, आणि घराची बॅक साईड आहे ना ती पूर्ण क्लीन करायची आहे. दाखवतो तुम्हाला एकदा. तर ती सगळी क्लीन करायची आहे. बघू कसं काय होतं आता, जेवढं जमतं तेवढं तर करायलाच पाहिजे ना. तर बघू ते चाललंय. हे बघा घराची बॅक साईड बघा कशी दिसते. मग ती जरा क्लीन करू सगळी व्यवस्थित आणि दिसायला पण छान दिसेल. इथे कडीपत्त्याचं झाड इथे काय जास्त झाडं नाहीत आपली, पण क्लीन केलं घराची बॅक साईड कधी पण स्वच्छ असली पाहिजे. आणि हा इकडचा परिसर आता आपल्याला आपण टार्गेट ठेवणारे जागा नाही रिकामं करत बसणार, झाडं आहेत ना तेवढी मोकळी करणार, त्यांना आळी करणार, असं चाललंय. तर चला मंडळी, आता मुलं पण आहेत मदतीला, चला करू फटाफट. हे बघा जेवढं थोडं थोडं गवत काढतोय आणि तेवढं जाळतोय पण. आता दुपार झाली म्हणून पेटवून दिलं, संध्याकाळचं पेटणार नाही कारण.
हो, उठा बाजूला. ते लाकूड जाऊ दाखवतो.
हे ते लाकूड राहू दे, कशाला तरी उपयोगाला पण येईल.
तेच बोलतो आई, आई त्याला.
ए बस बाजूला तू चल.
नाही उडणार बाबा.
बाजूला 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 हो.
का?
हे गवत जा ना इथलं संख्या.
वाफा किती लागते. ए, इकडचं जा ना.
इकडे इकडं नाही, पागल आहे काय मी? हे आहे तिकडे बोरिंग.
मस्त झालं.
कसलं सुकलं ना म्हणून ते झालं.
बाबा बघा, दुरामुळे बघा हे झालं.
आग लावायला आवडते ना मला. चल बाजूला हो.
हे गवत आत टाक ना समीक्षा, त्या पुढचे बघ.
खावली झाली रे.
अंधार झाला एवढं ते दूर आला बघा.
हा नॅचरल स्मोक आहे. मंडळी आता 2:45 झालेत आणि आता आलो आहे घरी, तर बोललो जेवूया. दक्ष इकडे सायकल रिपेअर करतोय. आता जरा भूक लागली आहे, जाऊया, पण भूक लागली आहे. नंतर मग पुन्हा मग संध्याकाळपर्यंत ते पुढचं करायला. चला जेवतो आधी.
तिने काय
संध्याकाळचे 6:30 झालेत आणि मुलांनी इथे बघा मस्त चुलीवरचा चहा बनवलाय.
आणि मुलांनी छानपैकी
छान ना, मस्त. त्यांना आवड आहे, चुलीवरचा चहा बनवला त्यांनी आमच्यासाठी, मस्त कोरा चहा मौसम के साथ.
मौसम के साथ चाय पीना.
अंधार झाला आहे इथे. आणि मंडळी आम्ही बोललो होतो आज मिशन पाठचं नाही केलं आम्ही, पाठचं साफसफाई नाही केली आज. आज आम्ही सगळे तिकडे पार कोपऱ्यापर्यंत आपल्या झाडं आपली सगळी आपण क्लिअर केली आज. सगळी झाडं, सगळी झाडं झाडं इकडची सगळी झाडं आता अंधारात दिसणार नाही. आम्ही आता 6:30पर्यंत म्हणजे अंधार होईपर्यंत अक्षरशः म्हणजे मच्छर चावायला लागले तिथे म्हणून आम्ही आलो, नाहीतर खूप आज मस्त मस्त काम केलं. झालं आमचं तिकडचं झालं. आता उद्या मिशन हळद आणि हा बघा लिंबूचं तोडलेलं. उद्या मी सगळी झाडं दाखवेन आणि पाठचं सगळं करायचं आहे. आणि हे सगळं आवरून जरा पसारा व्यवस्थित आवरून मग सगळं क्लीन करून छान असं जायचं आहे. झालं आपण नाही नाही म्हणता झालं, 2 दिवस चांगलं काम केलं आपण, मस्त मजबूत काम केलं. आणि इकडे मुलांनी बघा आज चहा बनवला आहे मौसम के साथ.
दूध काय पाहिजे? जा लवकर, दूध आण लवकर. जा, दूध आण लवकर जा.
मस्त चहा बनवला आहे.
हा मग अक्का डबा टाकला.
चहापत्ती तर काय धुतली नसेल.
आई संपली चहा पावडर. जा तू हे आण दूध, मी लाईट करतो.
होय.
या मंडळी झालं, 6:45 झाले.
जा थोडीशी साखर आण.
चहा आमचा बनता, आता दूध त्यांनी टाकले मस्त की चहापत्ती काय गवताची गवती चहा. इकडे पण समीक्षाने आता बल्ब लावला. हा अंधार झाला बघा. झाडं क्लीन केलेत आम्ही आज. लय आज ठरवलंच होतं, पण त्यातलं एक राहिलं पाठचं, घराची पाठची साईड करायची राहिली. पण ठीक आहे, ठीक आहे, ती सकाळी काय अर्धा अर्धा पाऊण तासात होऊन जाईल ती. आणि मग हळदीकडे जायचं आहे सर. हळदीमध्ये तो भांबुर्डीचा पाला असतो माहिती आहे तुम्हाला, दाखवेन मी. तो भरपूर झाला आहे. जो आपण पोपटी बनवताना टाकतो ना,
हा बघा इथं आहे ना, दाखवा बघा इथे पडले.
हां असं असं छोटासा छोटा, उद्या क्लिअर दाखवतो मी. आहे असं भांबुर्डीचा, तो बराच झाला आहे आपल्या जागेत. तो काय काढायला तो उपटत नाही, तो जमिनीला पसरलेला असतो, असं मोठी पानं असतात, तर तो भरपूर झाला आहे.
चहा मस्त चुलीवरचा. या मंडळी, आज तनूने पहिल्यांदा चुलीवरचा चहा बनवला आमच्यासाठी खास.
आई, हा तुला पाहिजे?
या चहा प्यायला. मुलांच्या हातचा चहा पिणं काहीतरी वेगळंच, एक वेगळीच मजा असते.
आई, मला मला जास्त.
एक वेगळीच धुंदी असते. छान दर्श.
आई बघ काय बनवलं आग पेटायसाठी.
एवढ्या कड्या मेहनतीने अंग सगळं खराब करून बनवला चहा.
ते असं ते झाड आहे ना, त्याचं हे बनवलंय, त्याला टाकायचं आगीत.
हा, चला. म्हणजे मग अशी चहा तापवली होती. आता आपलं चला चूल पेटलीच आहे अनायसे. तर आपले छान पाणी पण तापत ठेवलं आंघोळीचं. मस्त दर्श गेलाय आता आंघोळीला. इथे मस्त छान इथे आकाशात चंद्र आलाय. हा थंडी वाजते. चला आंघोळीचं पाणी तापते, तेवढंच गॅसची बचत. मस्त ना. आकाशी चंद्रमा चंद्र.